आता सी चेक करून काय करणार आहे कुणाची गाडी होती भूषण शूटिंग मध्ये जर दिसत असेल तर कार्यकार कशाला पहिले पाहिजे नाही बहिलं काय तुम्हाला शूटिंग आहे शूटिंग दिसत असेल तर बघा या, साथ साथ आज स्यांधिया। जा, स्यांधिया। स्यांधिया जो या गावामध्ये इकडे स्टेज दोन्ही बैल या ठिकाणी ही बैल एकत्र आणण्याचा आणि या ठिकाणी काम केलं असं सँडी यादव युट्यूब चॅनल या ठिकाणी सर्वे सर्वा सँडी काय नाव आहे संदीप यादव संदीप यादव संदीप यादव आपल्या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ यात्रा कमिटी तसेच या ठिकाणी या दोन्ही बैलांच्या चाहता चा वर्ग असलेला सर्व महाराष्ट्र आपलं मनपूर्वक धन्यवाद आपण या ठिकाणी या दोन्ही बैलांना या मैदानामध्ये आपण खास आकर्षण म्हणून उपस्थित केलं त्याबद्दल काय पळावली या दोन्ही बैलांचा या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे तो सन्मान या ठिकाणी या मन्या बैलाचे कैलास मण्या बैल जो पुणे जिल्ह्यामध्ये घाटाचा राजा म्हणून जो नामवंत बैल होता तो बैल बैलाचे मालक या ठिकाणी बाळासाहेब जवळकर नाना यांच्या शुभासी या ठिकाणी बकासूर बैला आणि मथुरचा सन्मान त्याचप्रमाणे संजय हनुमंत गायकवाड आणि सत्यवान व्यंकट भोसले या दोघांनी या ठिकाणी समोर यायचिक मानिक सांडवर मामा आणि जवळेकर नाना यांच्या शुभास या ठिकाणी दोन्ही बैलांचा सन्मान करण्यात येणार आहे संभाजी चरमन संभाजी चरण गायकवाड संभाजी चरण गायकवाड आपण या ठिकाणी या बैलांचा सन्मान करण्यासाठी समोर यायचराव गायकवाड संजय सरजेराव गायकवाड आपण या ठिकाणी स्टेजच्या समोर येऊन आपलं त्या बैलांचा सन्मान करण्यासाठी समोर यायच प्रेक्षक मागचा राजा प्रेक्षक सरा मागे चला प्रेक्षक मागे सरा हा, हा ना हा हसू हा ना मागे सर की पहिले सगळ्यांना बघू द्या की जरा मागे सरा प्रेक्षक मागे सरा अरे तरुण वर्ग ऐका जी राव काय एवढं काय बहिलंच आहेत ते रोज आपण युट्यूब ला बघतोय तो रोज त्यांचा सन्मान करू द्या इतका उशीर सकाळपासून तिथे बांधलेले आहेत आपण बघितलेले आहेत मुंबईचा बिंजोडचा बादशाह म्हणून या ठिकाणी ज्याची ओळख आहे असा राहुलबाई पाटील आडवली कल्याण यांचा या ठिकाणी मथोर आणि त्याच्यासोबत या ठिकाणी ज्यांनी बैलगाडी शर्यतीला या तरुणाईला वेळ लावलं आणि बैल घ्यायला बाग पाडलं ज्याने त्यांना ओट सूट आता या ठिकाणी खोंड घ्यायला लागला आणि आपला बैल बकासूर होईल या पद्धतीनं घडवायला लागला तरुणाला वेळ लावणारा हा बकासूर याचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय चौदा देशामध्ये या ठिकाणी गॅस अँडिबा मैदान मोकळं करून घ्या दोन्ही बैलांचा या ठिकाणी सन्मान झाला ज्या बैलाचं या ठिकाणी मुंबईमध्ये दबदबा असा मथुर आणि ज्याला घाटावरचा दबदबा असा बकासोर दोन्ही बैलांचा या ठिकाणी सन्मान झाला